नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत चना डाळीचं बेसन. ही चना डाळ मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. आता याच्यातलं पाणी काढलं आहे. त्याच्यासाठी आता इथे पंधरा वीस लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, दहा बारा मिरच्या घेतल्यात. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया, डाळ आणि मिरची आणि लसूण. हे डाळ वाटून मोकळं बेसन होतं हे. हे आपलं आता वाटून झालं आहे. इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे. आता आपण फोडणी देऊया. मोहरी टाकली आहे आता मी, जिरं घातलं आहे. आता दोन चार पड कढीपत्त्याचे पानं घालूया आणि एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, तो घालते आता मी. आता आपण कांदा छान भाजून घेऊया गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत. छान लागतं हे बेसन टेस्टला, तुम्ही पण एकदा ट्राय करा. खूप जणांना आवडतही असेल, बरेच जण करतही असतील घरामध्ये. त्या अशा आपल्या ह्या आजीपासून आलेल्या रेसिपीज आहेत या, ज्या आपल्या आजी आई आधी करायच्या, तशी ही रेसिपी आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद घालते, थोडी जास्त घालते आहे. हे भाजून झालं की आपण आता ह्याच्यामध्ये वाटून ठेवलेली डाळ घालणार आहे. हे आपण वाटण करून ठेवलेली डाळ ही थोडीशी जाड वाटायची, अगदी बारीक नाही करायची. अजून थोडीशी डाळ आहे, आता ती पण घालते मी. डाळ वाटताना अगदी थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं. आता हे मिक्सरचं भांडं मी धुवून घालते ह्याच्यामध्ये. अगदी तेवढंच पाणी मी घातलं आहे, अर्धा ग्लासच. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण.
आणि आता मीठ घालूया आपण. मीठ घालून झालं की पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. सर्वांनाच बेसन भाकरी, बेसन चपाती आवडते, त्यामुळे मी आज ही रेसिपी दाखवते. ही आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, सर्वांना आवडतं बेसन. आता याच्यावर बारीक गॅस करून मी झाकण ठेवते. एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया आणि मधून मधून हलवूया. आता असं थोडं झाकण ठेवायचं, थोडंसं हलवायचं आणि परत एकदा झाकण ठेवूया. अजून हे शिजलेलं नाही आहे. छान असा खमंग वास येतो आता याचा. आता आपण पुन्हा ह्याला झाकून ठेवूया एक दहा मिनटं परत. पुन्हा उघडले. आता बघा थोडासा रंग बदलला आहे, थोडंसं शिजत आलं हे बेसन. पुन्हा आपण याला मिक्स करून परत एकदा पाच मिनटं झाकण ठेवूया अजून. पाच मिनटं झालेत. आता हे आपलं बेसन झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इकडे असं कढईला थोडंफार चिकटतं ते. हे असं मिक्स करून आपण झाकण बंद करून ठेवलं. गॅस बंद करायचा आणि झाकण बंद करून ठेवायचं. कोथिंबीर घालून घेऊया आता. कोथिंबीर मिक्स करूया आणि गॅस बंद करून आपण मग झाकण ठेवूया एक पाच दहा मिनटं. त्याचं मग सगळं ते आपोआप व्यवस्थित साईडचं जे चिकटलेलं आहे ते निघतं आणि थोडं मोकळं होतं. हे बघा, असं छान मोकळं झालं. हे थोडंसं आपण असं साईडने तेल टाकून परतलं तरी चालतं.
अजून मोकळं पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं तेल घालायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं, मग अजून छान अजून मोकळं होतं हे बेसन. हे आपलं बेसन रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.